हॅलो गाईज, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी इथे PhD प्रवेश परीक्षेसाठी कालची डेट होती ॲप्लिकेशन करण्यासाठी, बट आता ते वाढवण्यात आलेली आहे. तर ते किती डेट वाढलेली आहेत आणि वेळापत्रकमध्ये काय चेंजेस झालेले आहेत ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर चला आपण वळूया ऑफिशियल नोटिफिकेशनवरती. तर हे आहे त्याची ऑफिशियल नोटिफिकेशन. इथे बघू शकता तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी विद्यापीठ औरंगाबाद. तर पत्रमध्ये काय त्यांनी दिलेलं आहे ते बघू शकतात. कुरगुल महोदय यांच्या आदेशानुसार हे पेट परीक्षा जी आहे त्याची तारखेत वाढ करण्यात आलेली आहे. अंतिम तारीख होती 20 जुलै. 20 जुलैपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकत होते, बट उद्याची त्याची लास्ट डेट होती, बट त्यांनी वाढलेली आहे ती डेट. तर किती वाढलेली आहे ते बघू शकता तुम्ही. विद्यार्थ्यांनी मागणी केलेली होती, तर ते लक्षात घेऊन 31 तारीख आता लास्ट डेट राहणार आहे तुमची. म्हणजे अजून 12 दिवस तुम्हाला ॲप्लिकेशन करण्यासाठी टाईम आहे. तर ज्यांनी ॲप्लिकेशन नाही केलेलं होतं तर ते आता करू शकतात, हे चांगली गोष्ट आहे. ज्यांनी ज्यांनी ॲप्लिकेशन नाही केलं होतं तर इथे बघू शकतात आजच हे नोटिफिकेशन रिलीज झालेले आहे. आणि एक्झाम डेटमध्ये काय चेंज झालेलं आहे ते पण आपण बघून घेऊया एकदा, कारण की विद्यार्थ्यांना ते पण डाऊट असतो. तर इथे बघू शकता तुम्ही, हे 19/7 म्हणजे आजच हे ॲप्लिकेशन आलेलं आहे आणि हे 1 तारखेला आलेलं होतं. तर इथे बघून घेऊया आपण. तर यावरती क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, तर हे इंस्ट्रक्शन आहे खाली तुमचा दोन पार्टमध्ये हे एंट्रन्स एक्झाम होणार आहे. 50% रिसर्च मेथडॉलॉजी आणि 50% तुमचा सब्जेक्ट. तर अशा प्रकार हे एक्झाम होणार आहे. त्याच्यानंतर 50 मार्क तुम्हाला पाडायचे आहे क्वालिफाईड होण्यासाठी आणि 45 मार्क म्हणजे SC ST कॅटेगरीचे जे स्टुडंट आहे बॅकवर्ड क्लासेसचे, तर त्यांच्यासाठी 45 जरी मार्क त्यांनी पाडले तर ते क्वालिफाईड होऊन जाताल इंटरव्ह्यूसाठी. तर त्यासाठीच आपल्याकडे ग्लोबल ऑनलाईनवरती हे आपण एकदा बघून घेऊया. त्याच्यानंतर वेळापत्रक पण आपण बघून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये तुम्हाला फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर, त्याच्यानंतर 10 फुल सिलेबस मॉक टेस्ट तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह नोट्स पण तुम्हाला देण्यात येणार आहे. तुम्ही हे कोर्स घेतला तर आम्ही 100% तुम्हाला गॅरंटी देतो की तुमचा ॲडमिशन जे आहे ते कन्फर्म होऊन जाईल. कारण की एक्झामनंतर तुमचा एक स्टेप असते एक्झाममध्ये क्वालिफाईड झाल्यानंतर इंटरव्ह्यू असतं, इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुमचा ॲडमिशन होतो. तर फर्स्ट स्टेप तुमचा जे आहे पेपरला खूप महत्त्व असतो, कारण की इथेच खूप सारे स्टुडंट जे आहेत ते डिस्क्वालिफाईड होऊन जातात. तर रिसर्च मेथडॉलॉजी आम्ही असं डिझाईन केलेलं आहे, म्हणजे शॉर्टमध्ये तुम्ही कमी काळात, कमी वेळात तुम्ही जास्त प्रिपरेशन करू शकतात आणि आम्ही प्रिपरेशन तुमच्याकडून करून घेतो. याचे डेली लाईव्ह लेक्चर होणार आहे, तुमचे लाईव्ह लेक्चरसुद्धा होणार आहे तुमचे. निहाल सर तुमचे लाईव्ह लेक्चर घेणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला MCQs question bank पण आम्ही देणार आहोत. यामध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश हे तिन्ही लँग्वेजमध्ये स्टडी मटेरियल अवेलेबल असणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर याचे जे फीज आहे ते फक्त 799 रुपये फीज ठेवलेली आहे आम्ही. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजून कोर्सला जॉईन नाही केलेला असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा, कारण की तुमच्याकडे टाईम थोडा कमी आहे, म्हणजे टाईम आहे तुमच्याकडे, तुम्ही जेवढा लवकर कराल तर तुमचा तेवढा फायदा होणार आहे, कारण की प्रिपरेशन वगैरे तुमचा व्यवस्थित होणार आहे. तर त्याचप्रकारे आपल्याकडे सेकंड पेपरसाठी पण स्टडी मटेरियल अवेलेबल आहे. Management, economics, computer science, commerce, history, public administration अशा प्रकारे इथे जे कोर्सेस दिसत आहे तुम्हाला नाव, तर ते सगळे नोट्स आपल्याकडे भेटतील. पेपर 2साठी पण याची फीस जी आहे ते 999 आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही घेतलं तर यामध्ये एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला देण्यात येणार आहे. या नंबरवरती तुम्ही आजच कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा, कारण की तुमचे एक्झाम जे आहे ते जवळच आहे आता. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं होतं की तुमचं जे वेळापत्रक आहे त्यामध्ये पण काही चेंजेस झालेले आहे की नाही. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे खाली गेलात, हे सगळं इंस्ट्रक्शन वगैरे मी व्हिडिओ बनवलेला आहे फुल, तर ते तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकतात. तर हे आहे त्याचं वेळापत्रक, पेट 2024 टाइम टेबल. इथे बघू शकता तुम्ही 1 जुलैला हे जे आहे नोटिफिकेशन आलेलं होतं. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन पण 1 जुलैला स्टार्ट झाले होते आणि 20 जुलैला तुमची अंतिम डेट होती, बट ते आता वाढलेली आहे, 31 जुलैपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकतात. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे जे आहे ते आता 31 जुलैनंतरच होणार आहे तुमचे. आणि पेट एक्झाम जे आहे ते 1 सप्टेंबरला होणार आहे. आता यामध्ये एक्सटेंड होण्याचे पण चान्सेस आहे, कारण की जे डेट आहे ते वाढलेले आहे, नोटिफिकेशन जे आहे म्हणजे ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशनची डेट वाढलेली आहे. तर हे पण तुमचे व्हेरिफिकेशन, त्याच्यानंतर compliance, document verification, provisional list हे पुढे मागे होऊ शकतं. बट पेटची जे एक्झाम आहे 1 सप्टेंबरलाच होईल, अजून कन्फर्म नाही आहे, तर 1-2 दिवसात ते पण आपल्याला कळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे यामध्ये आत्ता तर काही बदल झालेला नाही आहे आणि ॲप्लिकेशन तुम्ही इथे करू शकता. इथे बघू शकता तुम्ही, इथे सगळी माहिती वगैरे सगळी अवेलेबल आहे. आणि फुल तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल सगळं काही तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता सगळी इन्फॉर्मेशन. आणि काही विद्यार्थ्यांचा हे पण हे होता की सब्जेक्ट कोणकोणते आहे आणि किती जागा आहे, तर बरेच मला कॉल पण आले होते. तर आपण एकदा सब्जेक्ट पण एकदा डिस्कस करून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही फॅकल्टी ऑफ सायन्स आणि टेक्नॉलॉजी, इथे बायोकेमिस्ट्रीसाठी 1 आहे, बायोटेक्नॉलॉजीसाठी 16 आहे, बॉटनीसाठी 10 आहे, chemistry 11, computer engineering 4, computer science IT 8 आहे, environmental science 4, food technology 3, geology 5, mathematics 23, microbiology 12, pharmaceutical fine chemical 18. त्याच्यानंतर आहे फिजिक्समध्ये 9 आहे, स्टॅटिक्स 6, झूलॉजी 2. अशा प्रकारे हे सायन्स फॅकल्टीचे आहे. त्याच्यानंतर फॅकल्टी ऑफ कॉमर्स आणि मॅनेजमेंट, तर कॉमर्समध्ये 19 सीट आहे. मॅनेजमेंट सायन्स, तर यामध्ये पण बऱ्याच जणांचा कन्फ्युजन होता की मॅनेजमेंट सायन्स म्हणजे काय. तर मॅनेजमेंट जे आपला नॉर्मल कोर्स असतो मॅनेजमेंट, तर त्याचेच ते सीट्स आहे. तर 13 सीट त्याचे आहे. टुरिझम ॲडमिनिस्ट्रेशन याचे सीट 7 सीट आहे. त्याच्यानंतर ह्युमॅनिटी, फॅकल्टी ऑफ ह्युमॅनिटी, तर ह्युमॅनिटीमध्ये काय काय आहे इथे बघू शकता तुम्ही. इंग्लिश 12 आहे, मराठी 3, हिंदी 6, उर्दू 3, economics 10, sociology 9, psychology 1, public administration 4, geography 1, Sanskrit 1 आणि हिस्ट्री 4. अशा प्रकारे ह्युमॅनिटीजमध्ये एवढ्या जागा आहे. आणि faculty of interdisciplinary study, physical education 1, dramatics 2, education 3, library and information science 5 आणि सोशल वर्क 19. तर अशा प्रकारे हे तुमचे सीट अवेलेबल आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे पण तुमचा आता डाऊट क्लिअर झालेला असेल. तर ज्यांना कोणाला अजून काही डाऊट असतील तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, मी त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. Thank you, धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी अजून कोर्स वगैरे परचेस नाही केलेला असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. आमची 100% गॅरंटी असते, तुम्ही कोर्स जॉईन केला तर तुमचा म्हणजे क्वालिफाईड तुम्ही होऊनच जाताल, कारण की आम्ही तशी तुमचे प्रॅक्टिस तशी करून घेतो आणि डेली तुमचे लेक्चर वगैरे होतात पेपर 1चे, पार्ट 1चे, हे कॉमन असतो सगळ्यांना, आणि सेकंडचे पण आपल्याकडे नोट्स MCQs available आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank.